नमस्कार, Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे. अन्न व औषध प्रशासनाची धडक कारवाई, बेकरी अन्न पदार्थाचा मोठा साठा जप्त. जळगाव दिनांक बारा. जळगाव जिल्ह्यात सुरू असलेल्या ख्रिसमस व नवीन वर्ष दोन हजार पंचवीस आगमनानिमित्त विशेष तपासणी मोहीम अंतर्गत अन्न व औषध प्रशासन कार्यालयाने बेकरी तपासणी मोहीम तीव्र केलेली आहे. ग्राहकांच्या वाढत्या मागणीनुसार केक व खाद्यपदार्थांची विक्री सुरू आहे. या पार्श्वभूमीवर अन्न व औषध प्रशासनाच्या जळगाव कार्यालयाकडून जिल्ह्यातील सर्व हॉटेल्स, केक उत्पादक व विक्रेते, बेकरी अन्न पदार्थ उत्पादक विक्रेते अशा आस्थापनाची तपासणी केली जात आहे. या तपासणीत आस्थापनाच्या उलाढालीनुसार परवाना नोंदणी केली आहे का, कामगारांचे वैद्यकीय तपासणी अहवाल, अन्न पदार्थ तयार करण्यासाठी वापरलेले पाण्याचे अहवाल, कर्मचाऱ्यांना योग्य प्रशिक्षण दिले आहे का, सर्वसाधारण स्वच्छता, त्याप्रमाणे मुदत बाह्य कच्चा माल व अन्न पदार्थाचा वापर होत आहे का आदी बाबींची तपासणी केली जात आहे. याशिवाय बेकऱ्यांमध्ये विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या तयार अन्न पदार्थ व अन्न पदार्थ बनवण्यासाठी वापरले जाणारे घटक पदार्थ, रवा, पीठ, मैदा, तूप आदींचे नमुने यांची तपासणी करण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत गोपनीय माहितीच्या आधारे अन्न व औषध प्रशासन यांचे पथकाने बुधवारी अकरा डिसेंबर रोजी दुपारी चार वाजता जळगावातील मेहरून परिसरातील न्यू बॉम्बे सुपर बेकरी यांचा पेढे पेढेचा तपासणी मध्ये साठा करून ठेवलेल्या मावा टोस्ट व पिस्ता टोस्टचा सत्तावीस ब्याण्णव किग्रो वजनाचा एकूण तीन लाख एकतीस हजार चारशे चाळीस रुपयांचा साठा जप्त करण्यात आला आहे. अन्न पदार्थावर पॅकिंग तारीख तसेच बिलांचा उल्लेख नव्हता. ही कारवाई अन्न सुरक्षा अधिकारी श्री की आ साळुंके, त्यांचे सहकारी अन्न सुरक्षा अधिकारी के एच बाविस्कर पवार यांनी अन्न व औषध प्रशासन जळगाव या कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त संतोष कांबळे व सह आयुक्त नाशिक विभाग नामदार चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली केलं आहे. जळगाव जिल्ह्यातील अन्न व औषध प्रशासनाच्या वतीने विशेष तपासणी मोहीम अंतर्गत तपासण्या करण्यात येणार असून स्वच्छ वातावरणात अन्न पदार्थ न तयार करणाऱ्या पेढ्याविरुद्ध तीव्र कारवाई करणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी यांनी दिली आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.